सांगली येथील तालीम व व्यायामशाळा यांना घरपट्टी व पाणीपट्टी इतर महापालिकेच्या करातून सूट मिळण्याबाबत आज महापालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांना सांगलीतील सर्व तालीम व व्यायामशाळेच्या प्रतिनिधींनी निवेदन दिले. सांगली जशी नाट्य पंढरी म्हणून ओळखली जाते, त्याप्रमाणे सांगलीला कुस्ती पंढरी म्हणून देखील ओळखलं जातं. जागतिक स्तरावर दगडे आव्हान निर्माण करणारे कुस्तीगिरी सांगलीतून या देशाला मिळाले. स्वतंत्रपूर्व काळात राजेशाहीचा आश्रय मिळायचा, तर नंतर महापालिका असताना तालीम व व्यायाम मंडळांना ग्रांट मिळायची, पैलवानांना खुराकासाठी अनुदान दिलं जायचं. आजही अधिनियमाप्रमाणे महापालिकेला त्याचा बजेटचा पाच टक्केपर्यंतचा खर्च हा क्रीडा स्पर्धा खेळण्याची मैदाने व खेळाडू अशा सर्व गोष्टींसाठी खर्च करता येतो. सांगलीत गेली शंभर ते सव्वाशे वर्ष पूर्वापासून अविरत तिला प्रोत्साहन देणं, पैलवान घडवण्यासाठी आमचे तालीम व व्यवस्थापन धडपडते. पैलवानकी आता आर्थिक संकटात असूनही आम्ही लोकांच्या मदतीने व प्रसंगी स्वतः पदरमोड करून ही परंपरा जपली आहे. आमच्या या प्रश्नांना महापालिकेकडून कोणतीही मदत मिळाली नाही. उलट तालीम व व्यायामशाळा यांना लाखो रुपयांचं घरपट्टी, पाणीपट्टी काढून ती भरा अथवा जप्तीची नोटीस काढून आमच्या प्रश्नांवर घाव घातला जातो. आज आम्ही पदार्थ मोबाईल व्यसनाच्या आहारी गेलेले लाखो तरुण युवक बघायला मिळतात. तरुण व युवक व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत. अशा काळात आम्ही सर्व तालमीतून जुने जाणकार मल्ल व मिळून मुलांना मैदानी व मर्दानी खेळाडूंकडून खेळाकडे वळण्याचा कसोशीने प्रयत्न करतो. देशाला एक सक्षम मन आणि मनगटाने सदृश युवा पिढी देण्याचं काम करत आहोत आणि यासाठी कोणतीही फी अथवा आर्थिक मदत घेतली जात नाही. महापालिका क्षेत्रातील भोसले तालीम शाळा, वसंतदादा कुस्ती केंद्र, बजरंग पवार तालीम, बोळा तालीम, मिरज तालीम, कोरे तालीम अशा नामांकित तालीमी नावारूपाला आल्या. प्रशासनाने या आमच्या निवेदनाकडे गांभीर्याने लक्ष देऊन सर्व व्यायामशाळेचे घरपट्टी व पाणीपट्टी पूर्णपणे मोफत करून सहकार्य करावं, अशी सर्व व्यायाम मंडळ व तालीम मंडळाचे व्यवस्थापक व अध्यक्षांनी माननीय आयुक्त तथा प्रशासक महापालिका यांच्याकडे मागणी केली. याप्रसंगी पैलवान पृथ्वीराज भैया पवार, पैलवान नामदेव बापू मोहिते, पैलवान विराज बुटाले, विजय भाऊ साळुंखे, सुभाष पाटील, रितेश मोहिते, युवराज पाटील, पैलवान बाळासाहेब किल्लेदार, पैलवान सुनील चंदनशिवे, पैलवान राहुल नलवडे, सुजित पाटील, पैलवान संभाजी तात्या सावर्डेकर, भोसले तालीम, पैलवान सुनील चंदनशिवे, रितेश मोहिते, अभिषेक पवार, सुभाष कोरे व सर्व तालमीचे अध्यक्ष, व्यायाम मंडळाचे अध्यक्ष व पैलवान मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
ते सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रामध्ये झालेल्या ज्या तालमी आहेत, किमान शंभर दीडशे दोनशे वर्षी कुस्तीची परंपरा चालवणारी आतापर्यंत ती परंपरा चालवून पैलवान तर निर्माण होत आहेत. प्रत्येक तालमीत पाच पन्नास शंभर वर पैलवान आहेत. हे ग्रामीण भागातून पैलवान येतात, त्याचे गरीब खालच्या अत्यंत गरीब परिस्थिती पैलवान तिथे येतात आणि त्याच्या उदरनिर्वाह करायचा आम्ही कोणत्याही त्याच्या पक्षातनं पैसे घेऊ शकत नाही. उलट त्यांना उदार हाताने मदत करतो आणि ह्या संस्था कायम पुढे चाल आतापर्यंत सेवा करत आहेत आणि इथून जर त्यांचा कार्यक्रम चांगलं करण्यासाठी तर ही आमची मागणी त्यांनी मान्य करावी आणि आमच्याला त्यांनी मदत करावी अशी अपेक्षा एवढं करतो.
तर त्या सांगली अ, महापालिका क्षेत्रामध्ये एकूण किती तालमी आहेत?
अकरा रजिस्टर अकरा आहेत आणि असे प्रायव्हेट बरेच बरेचसे तालमी त्या ठिकाणी तालमी
बरं. हां. एकूण किती तालमीला त्यांनी नोटीस पाठवल्या आता?
सर्व सर्व बरोबर.
सर्व तालमींना पाठवले.
आज आम्ही सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील सर्व तालमी म्हणजे साधारण अकरा तालमीचे सगळे प्रमुख विश्वस्त हे आदरणीय नामदेव बापू आणि संभाजी तात्या यांच्या नेतृत्वाखाली आयुक्त साहेबांची भेट घेतली. आम्हाला ज्या घरपट्टीच्या पाणीपट्टीच्या नोटिसा आलेल्या आहेत, जप्तीच्या नोटिसा आल्या आहेत, त्या रद्द कराव्यात आणि आमचा जो कर आहे तो कायमचा माफ करावा अशी आम्ही त्यांना आयुक्त साहेबांना विनंती केलेली आहे. लोकाश्रयवरती चालणारे म्हणजे राज्याश्रय गेला, लोकाश्रय आला आणि गेली शंभर दीडशे वर्षाची परंपरा, ही कुस्तीची परंपरा आम्ही त्या लोकाश्रयावर सांभाळलेली आहे. जी काही मुलं इथं येतात ती गरीब घरातली असतात, ग्रामीण भागातली असतात, त्यांना आम्ही फ्रीमध्ये इथं राहायला देतो, त्यांचं सगळं उदरनिर्वाह आम्ही बघतो, त्यांना आम्ही घडवत असतो. प्रसंगी आम्ही स्वतःच्या खिशातनं पैसे घालून ह्या मुलांना सांभाळतो. आणि असं आम्ही नॉन प्रॉफिट मेकिंग असतानाही जर का आम्हाला कमर्शियलसारखे सक्ती जर का केली जात असेल तर ते चुकीचं आहे. ते आम्ही आयुक्त साहेबांना सांगितलेलं आहे. आयुक्त साहेबांनी आम्हाला सांगितलं की अधिनियमाप्रमाणे आम्ही तुम्हाला नोटिसा काढलेल्या आहेत, पण आम्ही त्यामध्ये फार काय करू शकत नाही. जर धर्मदायकडे तुम्ही रजिस्टर असाल तर फक्त आम्ही चोवीस टक्के सूट देऊ, पण बाकीचं तुम्हाला भरावं लागेल, किमान टप्प्याटप्प्यानं तरी तुम्हाला भरावं लागेल असं आम्हाला आयुक्त साहेबांनी सांगितलं आहे. एकंदरीतच हा प्रश्न राज्य शासनाच्या लेवलचा असल्यानं आदरणीय बापू हे कुस्तीगीर परिषदेचे राज्याचे विभागीय कार्याध्यक्ष आहेत, त्याचबरोबर तात्याही फार मोठ्या पदावरती आहेत. तर आम्ही राज्य शासनाकडे हा विषय नेणार आहे. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे हा विषय येतो. देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेबांची लवकरात लवकर भेट घेऊन संपूर्ण राज्यामध्येच ज्या सगळ्या तालमी आहेत आणि सगळ्या क्रीडा संस्था ज्या आहेत, ज्या नॉन प्रॉफिट मेकिंग म्हणून काम करतात, त्यांची सगळे कर रद्द झाले पाहिजेत, उलट त्यांना शासनानं प्रोत्साहन देण्याची मदत केली पाहिजे. आज जर का दोन हजार छत्तीस साली तुम्ही भारतामध्ये ऑलिम्पिकची स्पर्धा घ्यायचं म्हणत असाल तर त्यामध्ये जर का महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व सक्षमपणे काम करायचं असेल तर तुम्हाला हे या सगळ्या क्रीडा प्रकारांना प्रोत्साहन दिलंच पाहिजे. या विषयावरती आम्ही त्यांची लवकरात लवकर भेट घेऊ. सांगलीचे ज्याला पालकमंत्री घोषित होतील त्यांना आम्ही घेऊ आणि हा कॅबिनेट डिसिजन असल्यानं आम्ही कॅबिनेटमध्ये हे मंजूर करण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत आम्ही आयुक्त साहेबांना विनंती केलेली आहे की तुम्ही आम्हाला सक्ती करू नका. जर सक्ती केली तर आमच्या सगळ्या तालमीमध्ये मिळून किमान दीड हजार मुलं खेळायलाच आहेत, ते त्यांचे पालक मित्रपरिवार जर का आम्ही रस्त्यावर उतरलो तर सांगलीतले सगळे रस्ते बंद पडतील, किमान चार ते पाच हजार लोक रस्त्यावर उतरतील आणि मग प्रशासनाला यामध्ये फार गंभीरपणे त्याचे परिणाम भोगावे लागतील असा आम्ही प्रशासनाला आज इशारा देऊन आलेलो आहे.
कुस्ती.